बिहार निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदाराला आपली ओळख सिद्ध करायला लावणं याबद्दल आज खरं तर उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलेलं होतं. यानंतर आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. राज ठाकरेंच्या मनसेशी युतीबाबत उद्धव ठाकरेंनी मोठं वक्तव्य केलंय. एकत्र येण्याचा निर्णय घेण्यास आम्ही समर्थ आहोत, या चर्चेत तिसऱ्या कोणाची गरज नाही असं ते म्हणाले. इंडिया आघाडीत याबाबत कोणत्याही अटी शर्ती नाहीत असंही ते म्हणाले.
पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत. पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत. पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत.
बिहार निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदाराला आपली ओळख सिद्ध करायला लागण्याचे आदेश म्हणजे देशात अघोषित NRC लागू झालाय का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. मतदार यंत्रातनं vvpat काढण्यावरही त्यांनी टीका केली. निवडणुका घेण्याचा फार्स करताच कशाला असा सवालही त्यांनी केला. दिल्ली दौऱ्यात आज त्यांनी पत्रकार परिषद घेत सरकारवरती हल्लाबोल केला. Trump देशाशी रोज चेष्टा करत आहेत पण केंद्र सरकारमध्ये त्यांना उत्तर देण्याची हिंमत नाही असंही ते म्हणाले. पाकिस्तानशी क्रिकेट खेळण्यावरही त्यांनी टीका केली, तर शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरही त्यांनी टोले मारले.
आता बिहारमध्ये जो काय एक मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही, पण त्याच्यात आलं होतं की ओळख, स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी, बरोबर ना? म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित NRC लागू झालाय का? Trump आपल्या देशाशी म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा करतायत, खिल्ली उडवतायत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही आहोत. त्यांना जाब विचारणं तर सोडाच, पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही आहोत. शेवटी आपला देश, आपल्या देशाचं सरकार चालवतोय कोण? देशाचं सरकार चालवतोय कोण?
मार्गाकडे निघालेलो.
त्यांचं एवढे ते त्यांचा विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देण्या एवढे ते काय महान नाहीत. शेवटी गद्दार हा गद्दार असतो, त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही.
नाही, पण ज्या त्यांना भेटी घ्याव्या लागतात उद्धवजी, एका आठवड्यात त्यांना दोनदा भेटी घ्याव्या लागतायत.
ठीक आहे, पुढे त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर आपण त्याच्यावर काय बोलू शकतो? माझ्या आठवणीप्रमाणे सुषमा स्वराज पण याबद्दल बोलल्या होत्या की आपण पाकिस्तानशी क्रिकेट खेळता कामा नये. यांना हे मतलबाचं बघतात, मतलबाचं बघतात. म्हणजे आपल्या इकडे आम्हाला म्हणजे आपल्याला सगळ्यांना देशप्रेमाचे सगळे धडे देतात आणि हे स्वतः म्हणजे अगदी जय शाह सकट आमच्या इथल्या पण मंत्र्यांची आणि इतर सुद्धा मंत्र्यांची मुलं बाळं दुबईला जाऊन पाकिस्तानबरोबरचा क्रिकेट सामना एन्जॉय करतात. हे देशभक्त असू शकत नाही, हे सच्चे देशभक्त नाहीत.
पुढची.